झाला, जिल्हा प्रमुख झाले आणि पुन्हा आमदार झाले. प्रत्येक गावकीचा अनुभव आहे आणि कुणाविषयी कसल्याही प्रकारचा मळ नाही. सरळ सरळ आहे. 24 तास उपलब्ध आहे का नाही? डीपी जोडू, परमिट पाहिजे असो, काही काम सांगा, आहे का नाही? हा, एक कमी आहे आमच्याकडे. आमच्याकडे काय खोके नाही तर. आणि खोके नसताना सुद्धा तुम्ही जर 61,000 मताची लीड या मतदारसंघातून दिली असेल तर माझी विनंती आहे की उद्याच्या विधानसभेला सुद्धा 61,000 पेक्षा किमान एक का होईना पण मत आगाव बाजूला टाका. तुमच्यासाठी टाका, तुमच्या भवितव्यासाठी टाका. कारण लातूरच्या लोकांनी योग्य नेतृत्व निवडलं तर लातूर आज कुठे गेलेलं दिसतंय ना. आपल्या लोकांनी अयोग्य नेतृत्व निवडलं तर आपल्याला झालेली पिछाटी दिसते. त्यामुळे नेतृत्व निवडण्याच्या बाबतीत चूक करू नका. आणि म्हणून आपली येणाऱ्या 19 तारखेला जे मतदान आहे, मला हाय ध्यानात 20च आहे ते, मी हाट म्हणून 19 म्हणलो होतो. मी तपाशीत असतो माणसासारखी, पण 19 म्हणल्या म्हणल्या खाटदिशी उत्तर आलं 20. काय संजय राव, 20 तारखेला आपलं चिन्ह मशीन किती आहे आता? बरं झालं, दिकायला सुद्धा हुशार माणूस आहे, एकच मशीन ठेवली, दुसरी ठेवचीच पाळी आणली नाही. कारण 2 मशीन होत्या लोकसभेला. पहिल्या मशीनवर 2 नंबरला ओम प्रकाश राजे निंबाळकर चिन्ह, 2 नंबरला मंगरूळचा निंबाळकर आणला होता ह्याच आपल्या हापचडी सैनिकांना. निष्ठा कन्या करायला हुशार आहे, कुणाचं वाटोळ करायला सांगा एका सेकंदात. सोबत राहणाऱ्या पोराचे लग्न झालेलं नाहीत अजून, तुम्ही माहिती घ्या. खंडू जास्त असलाय, खंडूला माहिती आहे, ती बचलय. मंगळूरचा निंबाळकर आणला, त्याचं चिन्ह चिमणी. ती मशाल चिमणी जर बाजूला ठेवली तर सगळ्या भावासारखी दिसायची जुळ्या. चिमणी कोणची मशाल कोणची गोळच कळायला नाही. गेली 20,000 मतं हल्ली तुम्ही सोयाबीनच्या कात कात त्या चिमणीला. काहीच कारण नाही ना 20,000 मतं घ्यायची चिमणीनं. बांधवानो, ती 20,000 मतं जर मशालीला आली असती तर महाराष्ट्रात 1 नंबरच्या लीडनं निवडून आलेला खासदार ओमराजे निंबाळकर राहिला असता.
आता एकच मशीन आहे, चिन्ह कितव्या नंबरला आहे? चुकायचं काय कारण आहे का? काही नाही. शांततेत जायचं. आणि आपला पक्ष आणि बाण काय झालाय? आणि चोरलेला बाण घेऊन कोण आलाय? उमेदवार सुद्धा चोरलेला आहे भाजपकडून. आता चोरीचा माल उतरणं गुन्हा आहे का कसं आहे? कायदेशीर गुन्हा आहे. रावणानं सुद्धा बाण उचलायचा प्रयत्न केला, काय झालं तुम्हाला माहिती आहे रावणाचं. आता इथं ताई आहे म्हणून बोलायचं नाही. 2 नंबरच्या मशालीच्या पुढचं बटन दाबून कैलास दादांना विधानसभेत महाराष्ट्रात सगळ्यात जास्तच्या लीडनं निवडून येणारा आमदार म्हणून पाठवा ही विनंती तुम्हाला करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.